Aurangabad येथील Nafed चं हे Toor Kharedi Kendra. या खरेदी केंद्रावर शेतकरी मोठ्या आशेने येत असतात. मात्र खरेदी केंद्रावरील अटी शर्ती बघून शेतकरी हताश होतोय, कारण शंभरातील चाळीस शेतकऱ्यांची Toor खरेदी करण्यास नकार दिला जातोय. Toor चाळून एक एक दाणा वेचून खरेदी केली जाते.
तालुका लेवलला त्या ना तुरी घ्यायचं एक एक हे ठेवलेलं आहे, केंद्र ठेवलेलं आहे. आणि त्या केंद्रावर आता शेतकऱ्यांनी दरवेळेस तुरीचं सॅम्पल घेऊन नाही जात आहेत. ते म्हणे Toor आणायची ना तर गाडी लोड करून आणा. मग आम्ही गाडी लोड करून जरा तिथं नेली तर तिथून ते बारीक दाणा तपासतात, बारीक चेकिंग करतात. इतकी बारीक बारीक चेकिंग आहे का त्याच्यामध्ये तो फेल होऊन जातो. आणि शेतकऱ्याच्या याच्यावर ते ते तीन चार हजार रुपये त्या गाडीचं भाडं आणि ते त्या शेतकऱ्यावर बसतं. मग ते वापिस घेऊन येतो, Toor वापिस घरी घेऊन या लागते शेतकऱ्याला. आणि मग हा बोजा किती वेळेस हे करायचा?
खरेदी केंद्रावरील अधिकारी तुरीचा नमुना असा तपासतात. या नमुना तपासणीत चाळीस टक्के शेतकरी नापास होतोय, कारण तुरीमध्ये बाह्यतण आढळल्यास दोन टक्के घसारा, तुरीमध्ये भेसळ आढळल्यास तीन टक्के घसारा, क्षतिग्रस्त तुरी तीन टक्के घसारा, फुटलेली Toor सहा टक्के घसारा, कमजोर तुरीचे दाणे तीन टक्के घसारा, किडलेली Toor सहा टक्के घसारा, तुरीमध्ये ओलावा बारा टक्के घसारा.
जेव्हा आम्ही सॅम्पलिंग करतो इथं शेतकऱ्याचा माल टेम्पोने आल्यावर आम्ही प्रत्येक कट्ट्यातनं सॅम्पल काढून जेव्हा आम्ही ॲनालिसिस करतो, त्याच्यामध्ये जे आम्हाला गव्हर्नमेंट ऑफ इंडियाकडनं स्पेसिफिकेशन दिलं गेलेलं आहे ते तीन टक्केच्या वर नसला पाहिजे हिरवा दाणा. स्पेशली ऐंशी टक्के जो माल रिजेक्शन होतो माझ्याकडं तो हिरवा दाणामध्ये जास्त प्रमाण आहे रिजेक्शन होण्याचं.
शेतीचा पोत वेगवेगळा असतो, उगवण क्षमता वेगवेगळी असते, मग तुरीचे दाणे एकसारखे कसे काय असू शकतात असा सवाल शेतकऱ्यांचा आहे. त्यामुळे प्रतवारी करून शेतकऱ्यांची Toor खरेदी केली जावी अशी मागणी शेतकरी करतायत. सुधीर जाधवसह सिद्धार्थ गोदाम, ibnlokmat, Aurangabad.